राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार रोहितदादा पवार हे लातूर जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकऱ्यांचे दुःख, त्यांच्या व्यथा जाणून घेत प्रत्यक्षात पाहिलेली भयावह परिस्थितीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत म्हणाले, महायुतीचे सरकार शेतकऱ्यांची थट्टा करतोय. तुटपुंजी मदत हे शेतकऱ्यांना दिलासा देणारी नसून हेच विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असताना सरसकट कर्जमाफी करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून निदर्शने करत होते, आरडाओरडा करत होते. आज ते स्वतः मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कोणी हात धरलेत का? संपूर्ण कर्जमाफी करणं आवश्यक असून ओला दुष्काळ जाहीर करत तातडीने मदत करणं गरजेचं आहे. हेक्टरी 50,000 रुपये देणं क्रमप्राप्त असून असं जर राज्यातल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांना समाधानकारक दिलासा नाही दिल्यास आम्ही रस्त्यावर उतरून सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्वच मंत्र्यांना शांत बसू देणार नाही. आम्ही महायुती सरकारचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 13 तारखेपर्यंत अल्टिमेटम देतोय. त्यानंतर शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आणि विरोधी पक्षाचा आमदार म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरून सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा लातूर जिल्ह्यातील लिंबाळा येथील पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावर असलेल्या आमदार रोहितदादा पवार यांनी सरकारला दिला आहे. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना आमदार रोहित पवारांनी जनावरांसाठी चाऱ्याबद्दल माहिती देऊन तातडीने शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी चारा उपलब्ध करून देण्याचे सांगितले. यावेळी तलाठी अण्णाराव मुळे, ग्रामविकास अधिकारी सुहासिनी हसनाळे, कृषी सहाय्यक अधिकारी भालके यांच्यासह निलंगा पोलीस प्रशासन, कासार शिरसी पोलीस प्रशासन, लिंबाळा गावचे उपसरपंच बालाजी माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय शेट्टे यांच्यासह शेतकरी व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार रोहित पवार यांनी लातूर जिल्ह्यातील उदगीर, जळकोट, तोगरी, अहमदपूर, देवणी, धनेगाव, दादगी, लिंबाळा, बडूर अशा अनेक ठिकाणी पूरग्रस्त भागाची पाहणी करत असंख्य शेतकऱ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले की, अतिवृष्टी, ढगफुटी, मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून सरकार झोपेचं सोंग घेतंय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांबद्दल जणू मीच कैवारी असल्याचा देखावा केला तर लाडक्या बहिणींची फसवणूक केली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर तुफान संकट आलं. त्यामध्ये शेतकऱ्यांची पिकांचे 100% नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांचे जनावरे, गोठे, जमीन पुरात वाहून गेली आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये. सरसकट कर्जमाफी करून हेक्टरी 50,000 रुपये थेट मदत तातडीने करून ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा आम्ही सरकारला बसू देणार नाही तर श्वासही घ्यायला देणार नसल्याचे आमदार रोहित पवार यांनी थेट सरकारला 13 तारखेपर्यंतचा इशारा दिला आहे.
जिल्ह्यामध्ये पूरग्रस्तांची भेट घेत आहे, पाहणी करताय. पूर्ण मराठवाड्यामध्ये जे भयावह दृश्य पाहिलं आपण, एक आमदार म्हणून, एक शेतकरी म्हणून काय वाटतं?
या पुढे या.
हे बघा, झालं असं आहे की या भागामध्ये मराठवाड्यात खास करून सोयाबीन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, काही भागामध्ये कपाशी घेतलं जातं, तूर, उडीद हे पिकं सुद्धा बऱ्यापैकी घेतले जातात. आता याच्यात जर आपण बघितलं, गेल्या 3 वर्षामध्ये या कुठल्याही पिकाला भाव नव्हते, त्यामुळे शेतकरी तसाही नुकसानात होता. शेतकरी जर त्या बाबतीत नुकसानात होता.
लिंबाळा.
मॅडम नमस्कार. बरं बरं, काय झालं, लिंबाळ्यामध्ये मी आत्ता आहे निलंगा. हॅलो, ऐकू येत आहे? निलंगा इथं लोक मोठ्या प्रमाणात आहेत. आता इथं मला त्यांनी काय सांगितलं की काल त्यांचा फोन हा भरणे मामा म्हणजे आपले कृषी मंत्र्यांशी झाला आहे आणि कदाचित त्यांनी असं यांना सांगितलं की ते आपल्याशी बोललेत. इथं एक ओढा आणि एक नदीच्या मध्ये हा भाग असल्यामुळे चारा इथला संपलेला आहे, चारा इथला जनावरांना नाही. तर आपण या बाबतीत काय नियोजन करताय का? नाही नाही, आपण लगेच जर सांगितलं तहसीलदारांशी तर मी पण बोलतो. ठीक ठीक, त्यांनी आता सांगितलंय की मी आता लगेच तहसीलदारांना सांगते आणि मग ते करून देतो.
धन्यवाद. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला सांगा, दुसऱ्या राज्यामध्ये म्हणजे कर्नाटकामध्ये 7,500, 8,500 आणि 8,500 दोन NDRFच्या सरकारकडून आज 17,000 थेट म्हणत होते, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये हे होत नाही.
महाराष्ट्राचं जे आजचं सरकार आहे, इलेक्शनच्या आधी वेगळं धोरण, मतं शेतकऱ्याची मिळाली, महिलांची मिळाल्यानंतर इलेक्शन जसं झालं तसं मध्यरात्री यांनी धोरण बदललेलं आहे. 27,000 रुपये बागायतीला इलेक्शनच्या आधी देत होते, आता तो आकडा आणलाय 13,000वर. जिरायतला 17,000 रुपये देत होते, आता आणलाय तो आकडा 8,500वर. त्याच्याचबरोबर 3 हेक्टरपर्यंत मदत होती, इलेक्शन झालं मदत आणली 2 हेक्टरपर्यंत. म्हणजे कुठं ना कुठं तरी शेतकऱ्याच्या मताचा वापर फक्त केला. सत्तेत आले, ते सत्तेत येत असताना बऱ्याच काही गोष्टी केल्या, पैशाचा वापर केला, लाडक्या बहिणींना सुरुवातीला सरसकट मदत केली, नंतर लाडक्या बहिणींना सुद्धा विसरले, जातीवाद केला, धर्मवाद केला, हे सगळे करून आता सत्तेत आलेत. आणि सत्तेत आल्यानंतर या बळीराजाला, या गरीब शेतकऱ्याला, मजुराला हे सरकार तिथं विसरलेलं आहे. जसं मी तुम्हाला मदतीच्या बाबतीत सांगितलं तसंच यांनी पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा केलेलं आहे. आधी पीक विम्याला 5 ट्रिगर होते आणि इलेक्शन जसं झालं तसं ट्रिगर्स 4 काढून टाकले, म्हणजे शेतकऱ्याला मदतच झाली नाही पाहिजे अशी कुठेतरी भूमिका ह्या सरकारची होती. पंजाब आपल्यापेक्षा लहान राज्य आहे, तिथं 50,000 रुपये हेक्टरी हे शेतकऱ्याला, पूरग्रस्त शेतकऱ्याला दिली. 1,600 कोटी रुपये हे केंद्र सरकार लगेच तिथं दिले.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला गेल्या 8 वर्षामध्ये केंद्र सरकारला 1 लाख रुपये कोटी रुपये याचा GST दिलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याला तुमच्या उपकार केलेले आहेत, देशाला तिथं GST दिलेला आहे आणि आज आमचा शेतकरी आणि मजूर महाराष्ट्रातला अडचणीत असताना केंद्रात कुणीही या बाबतीची दक्षता घेत नाही. केंद्र सरकारने राज्य सरकारला कमीत कमी 10,000 कोटी द्यावे लागतील आणि राज्य सरकारला 3-4 गोष्टी कराव्या लागतील. एक, सरसकट तिथं 50,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्याला द्यावे लागतील. त्याच्याबरोबर कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ असं म्हणून आत्ता कर्जमाफी केली पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर करा. मजुराला 25-30 हजार रुपये तुम्हाला प्रत्येकी घराला तिथं देण्याची जरूरत आहे, कारण का आज शेतात कामच नसेल तर मजूर टिकणार कसा, जगणार कसा? या सर्व दृष्टिकोनातून हे सगळ्या आमच्या मागण्या आहेत आणि आत्ता आम्हाला विद्यार्थ्यांच्या मागण्या आल्यात. आज काल आणि आज 40 गावामध्ये आम्ही गेलेलो आहे आणि या विद्यार्थ्यांनी आम्हाला तिथल्या पण बीड, छत्रपती संभाजीनगर आणि आता लातूर या सर्व भागातल्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलंय, आमच्या वडिलाकडे पैसा नाही, बियाणाला पैसा नाही, त्यामुळे आमचं शिक्षण हे अडचणीत येऊ शकतं. शिक्षणाची फीच्या बाबतीत सरकारने धोरण काढावं आणि ह्याच्यावर अजून पुढं जाऊन शेतकरी राहिला नाही आता पैसा, तुम्हाला कर्जमाफी करावीच लागेल आणि बियाणं आणि खतं यासाठी एक वेगळं अनुदान सरकारकडनं येणाऱ्या रब्बी हंगामासाठी द्यावं लागेल.
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री ज्यावेळेस आता जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना याच गावामध्ये याच ठिकाणी संगमावर येऊन औराद नगरीमध्ये म्हणले होते की सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि एकरी 50,000 मिळायला पाहिजे आणि त्यावर म्हणले होते ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. आज स्वतः त्यांनी मुख्यमंत्री.
हेच आम्ही म्हणतोय की जेव्हा हे सर्व नेते सत्तेत येतात तेव्हा सामान्य लोकांना विसरून जातात. त्यावेळेस तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही भाषणं केली, टीका केली, त्यानंतर पत्र दिलं आणि सगळीकडे तुम्ही ओला दुष्काळ बोललात, कर्जमाफी बोललात, मोठी मदत द्या असं तुम्ही सांगितलं. तुम्ही सत्तेत आल्यानंतर म्हणताय की असं कुठंच काय नाही. मग कुठंतरी देवेंद्र फडणवीस साहेबांनी लोकांना सांगावं, त्यावेळेस मी खोटं बोलत होतो, नाही तर आत्ता मी खोटं बोलतोय. हे सरकार जे लोक आहेत हे वाट बघत आहेत हे या भूमिकेबद्दल.
शेतकऱ्याची राख रांगोळी झालेली शेताची पूर्ण पिकं वाहून गेलेत, जनावरे वाहून गेलेत, गोटे वाहून गेलेत आणि अक्षरशः अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहेत. त्यांच्याकडे आपण एक विरोधी पक्षनेता म्हणून किंवा विरोधी बाकावर असल्यामुळे आमदार म्हणून कशी भूमिका मांडणार आहात?
नाही, आता ह्यांच्यासाठी आम्ही लढतोय. आज दसऱ्याचा सण असताना घरी पूजा सगळ्यांच्याच घरी, माझ्या घरी सुद्धा आहे. माझ्या लहान मुला मुलींनी ते पूजा केली, पण आजची पूजा आम्ही शेतकऱ्याबरोबर केलेली आहे. का? कारण का शेवटी हे लोक अडचणीत असताना यांच्याकडे जाऊन यांच्या अडचणी समजून घेऊन त्या कुठं ना कुठं तरी मांडाव्या लागतात. 12-13 तारखेपर्यंत आम्ही शांत बसू. सरकार काय मदत आमच्या शेतकऱ्याला आणि मजुराला देते हे आम्ही बघू. नाही झालं तर मग मोठ्या ताकदीने आम्ही रस्त्यावर उतरू आणि तेव्हा मात्र सरकारला श्वास घेणं सुद्धा अवघड होऊन जाईल.
दादा, एक प्रश्न असा आहे की इथले जे उपजिल्हाधिकारी आहेत ते महादेव कोळी समाजाचे त्यांच्या वडिलाचं जातीचं प्रमाणपत्र व्हॅलिडिटी झालेलं असताना सुद्धा त्याच्या
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.